या ठिकाणी आज आपण परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून तहसील कचेरीसमोर सर्वजण भीमसैनिक, बाबासाहेबांच्या विचारांना मानणारे सर्व बहुजन विचारवादी कार्यकर्ते, माता भगिनी या ठिकाणी तहसील कचेरीसमोर येऊन आपला निषेध व्यक्त करत आहोत. या निषेधाच्या माध्यमातून आपण शा शासन दरबारी अशी मागणी करत आहोत की जे जे अधिकारी त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूशी जबाबदार आहेत, अशा सर्व अधिकाऱ्यांना सस्पेंड नव्हे तर कायदेशीर त्यांनी जर काही गुन्हा केला असेल, त्या सोमनाथला त्यांनी मारलेलंच आहे बेदम, ते ते जे जे अधिकारी त्या तपासात समोर येतील त्यांना तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं पाहिजे, जेणेकरून एखादा चळवळीसाठी पुन्हा एकदा बलिदान जाणार नाही. या ठिकाणी मी संपूर्ण श्रीगोंदा शहरवासियांचे देखील आभार मानतो, व्यापाऱ्यांचे आभार मानतो की आम्ही बंदला आव्हान केलं आणि त्या सर्वांनी त्या बंदला चांगला प्रतिसाद दिला,
आमचा एक प्रश्न आहे, जमीन उचलली माझी.
चांग चांगला प्रतिसाद दिला आणि संपूर्ण श्रीगोंदा शहर कडकडीत बंद झालं.
ते
मी सर्व श्रीगोंदावासियांचे आमच्या घोडके परिवाराच्या वतीनं, भीमसैनिकांच्या वतीनं, सर्व संपूर्ण बहुजन चळवळीमध्ये फुले शाहू आंबेडकर विचारावर काम करणाऱ्या सर्व युवकांच्या वतीनं, माता भगी भगिनींच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो.
ते पैसा खाऊन जाम आहे.
आणि जिल्हा तहसील कार्यालयातील अधिकारी, मुख्य अधिकारी असतील, पोलीस स्टेशनमधील जे पोलीस कॉन्स्टेबल असतील, पी एस आय साहेब असतील, सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं केलं त्याबद्दल देखील त्यांचे आभार मानतो. आणि जास्तीत जास्त माणसांनी सोमनाथ सूर्यवंशी वर सूर्यवंशीच्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी असं मी या ठिकाणी आवाहन करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.